नमस्कार, Travelogue Deeplyच्या आजच्या नवीन भागात मी deepika patil तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण चाललो आहोत भारतातील सर्वात स्वच्छ असं जे मंदिर आहे, ज्याची अशी स्वच्छतेमुळे ज्या मंदिराची ख्याती आहे, अशा मंदिरात म्हणजेच बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव इथे. शेगाव इथे आपण श्री गजानन महाराज यांच्या समाधी मंदिराचं आपण दर्शन घेणार आहोत. अ, इथे आपण कसं राहायचं, अ, कुठे राहायचं, अगदी तीनशे रुपयात इथल्या भक्तनिवासमध्ये अ, रूम अवेलेबल आहेत, तर तेही त्याबाबतही तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे व्हिडिओच्या शेवटी. आणि अ, शिवाय इथे आनंद सागर म्हणून जे ठिकाण आहे, इथल्याच अ, देवस्थान अ, अ, मंडळानेच हे इथे अ, आनंद सागर हे ठिकाण डेव्हलप केलेलं आहे. मध्ये चार पाच वर्षात काही कारणास्तव ते ठिकाण बंद होतं. खूप पाहण्यासारखं सुंदर असं ठिकाण आहे. लहान मुलं असो किंवा वयोवृद्ध, प्रौढ सगळ्यांसाठी खूप छान असं एंटरटेन होईल ती अशा ठिकाणी. अगदी आपण छान प्रकारे ध्यानही करू शकतो, लहान मुलं छान खेळू शकतात अशा आनंद सागरमध्ये. इथे काय काय सुरू झालं आहे या आनंद सागरमध्ये, पूर्ण अजून सुरू झालेलं नाही आहे, त्यांचं रिनोव्हेशनचं काम सुरू आहे, तर त्यामुळे त्यांनी काही भाग सुरू केलेला आहे, तर त्याबाबत सुद्धा मी या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा.
शेगावला आपण रेल्वे, फ्लाईट, बाय रोड किंवा बसेसचा वापर करूनही येऊ शकता. शेगावपासून चार ते पाच तासाच्या अंतरावर नागपूर आणि औरंगाबाद विमानतळ आहे. बाय रोड जर तुम्ही येणार असाल तर मुंबई ते शेगाव अंतर पाचशे चोपन्न किलोमीटर आहे, तर भुसावळ ते शेगाव अंतर एकशे वीस किलोमीटर आहे. छत्रपती संभाजीनगर ते शेगाव दोनशे पंचवीस किलोमीटर आहे, तर नागपूर ते शेगाव अंतर तीनशे किलोमीटर आहे. जर तुम्ही इथे रेल्वेने येणार असाल तर शेगावला येणाऱ्या ट्रेन्सचे भरपूर ऑप्शन आहेत. इथे येणाऱ्या ट्रेन्सचे वेळापत्रक मी इथे समोर शेअर करते. शेगाव रेल्वे स्टेशन परिसरातच संस्थानाचे चौकशी कक्ष आहे. इथे भक्तांना योग्य मार्गदर्शन केले जाते. श्री गजानन महाराज संस्थानाने रेल्वे स्टेशनहून बसने मोफत वाहतुकीची सोयही केली आहे. स्वतःची गाडी घेऊन देवस्थानाला गेल्यावर सर्वात मोठा प्रश्न उभा राहतो की आपली गाडी पार्क कुठे करायची. मात्र शेगाव संस्थानाने मंदिर परिसराजवळच हायटेक आणि ऑटोमेटेड असं चार एकर जागेत प्रशस्त भव्य पार्किंग उभारलं आहे. दिवसभरात पाच हजार कार आणि तीन हजार दुचाकी उभ्या राहतील अशी सोय इथे करण्यात आलेली आहे. गाड्यांच्या सुरक्षिततेसाठी सीसीटीव्ही आणि सुरक्षा रक्षकही आहेत. तसेच ड्रायव्हरसाठी विश्रांतीगृह आणि वॉशरूमचीही सोय करण्यात आलेली आहे. गाडी पार्किंग करून मंदिर परिसरात प्रवेश केल्यावरती आपल्या चपलाही सुरक्षित राहतील याचीही काळजी इथल्या संस्थानाने घेतली आहे. किती मोठं असं हे चप्पल स्टँड इथे उभारण्यात आलेलं आहे.
गजानन महाराज संस्थान हे विदर्भातील सर्वात मोठे मंदिर ट्रस्ट असून इथली शिस्तता, स्वच्छता आणि प्रामाणिकपणा यासाठी हे प्रसिद्ध आहेतच, शिवाय आध्यात्मिक, वैद्यकीय आणि सामाजिक कार्यासाठी प्रसिद्ध आहे. मंदिरात सेवेकरी म्हणून काम करू इच्छिणाऱ्या भक्तांची यादी खूप मोठी आहे. मंदिराचे व्यवस्थापन यात्रेकरूंविषयी आदर बाळगणारे आहे. सेवाधारी भक्त आपल्या गुरुप्रेमासाठी नम्रपणे स्वयंसेवक म्हणून इथे काम करतात. दर्शनासाठी आलेले भक्त इथे दोन प्रकारे दर्शन घेऊ शकतात. पहिले आहे मुखदर्शन तर दुसरे आहे समाधी दर्शन. संस्थानाने इथे डिजिटल बोर्ड लावले आहेत. त्यावर गर्दीनुसार मुखदर्शन आणि समाधी दर्शनासाठी लागणारा कालावधी दर्शवला आहे. मुखदर्शनासाठी वीस मिनिटं कालावधी तर समाधी दर्शनासाठी दोन तास कालावधी दर्शवला होता. मंदिर परिसरात भक्तांच्या छोट्या छोट्या गोष्टींची कशा प्रकारे काळजी घेतली जाते याचा प्रत्यय आपल्याला येतो. श्री गजानन महाराज समाधी मंदिर मध्यभागी असून परिसराच्या उत्तर व पश्चिम दिशेस दोन भव्य प्रवेशद्वार आहेत. अवघ्या बत्तीस वर्षाच्या अवतार कार्याद्वारे आध्यात्मिक जगतात अढळ स्थान निर्माण करणाऱ्या संत श्री गजानन महाराजांनी एकोणीसशे आठ साली त्यांच्या अवतार समाप्तीचे संकेत देताना या जागी राहील रे असे सांगत ज्या ठिकाणी निर्देश केला त्याच जागेवर श्री संजीवन काया समाधीस्थ आहेत. त्याच जागेवर हे भव्य समाधी मंदिर उभारण्यात आलेले आहे. मंदिर अत्यंत आकर्षक अशा संगमरवरी बांधणीतून घडवलेले आहे. मंदिर आणि मंदिराचा परिसर इतका स्वच्छ आहे की चुकूनही एकही धुळीचा कणही आपल्या पायाला लागणार नाही. दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची रांग ही शिस्तबद्ध आहे. समाधीस्थानांच्या वरील बाजूस सुवर्णमयी प्रभावळीतून साकारलेल्या श्रीराम मंदिरात प्रभू श्रीराम, सीतामाई व लक्ष्मण यांच्या संगमरवरी आकर्षक मूर्तींचे दर्शन होते. तिथेच गजानन महाराजांचे नित्य वापरातील पादुका आणि चांदीचे मुखवटेही आहेत. हे चांदीचे मुखवटे पालखी सोहळ्यामध्ये दर्शनासाठी ठेवले जातात. दर्शन घेऊन झाल्यावर आम्ही इथल्या महाप्रसादाचा लाभ घेतला.
मंदिर परिसरातच ही महाप्रसादालयाची इमारत प्रशस्त आणि भव्य आहे. मंदिराप्रमाणेच इथेही महाप्रसादालयाच्या इमारतीतही स्वच्छता कमालीची आहे. सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत आपण इथल्या महाप्रसादाचा लाभ घेऊ शकतो. आम्ही इथल्या महाप्रसादात पोळी, भाजी, पिठलं, वरण भात आणि बुंदीचा लाडू याचा आस्वाद घेतला. या सात्विक प्रसादाने मन आणि पोट दोन्हीही तृप्त झालं. आता मी तुम्हाला इथे कुठे राहायचं याबाबत थोडक्यात माहिती देते. शेगाव इथे दर्शनासाठी येणाऱ्या हजारो भाविकांना राहण्यासाठी स्वतंत्र व पद्धतशीर व्यवस्था आहे. संस्थानाकडे चार भक्तनिवास आहेत, त्यापैकी दोन मंदिर परिसरातच आहे. या चारही भक्तनिवासाचे फोन नंबर मी इथे स्क्रीनवर शेअर करते. व्हिडिओ पॉज करून तुम्ही हे नंबर नोट करून घेऊ शकता. रिझनेबल रेटमध्ये अगदी दीडशे दोनशे रुपयापासून संलग्न common double bed deluxe room मोठ्या संख्येने इथे उपलब्ध आहेत. समाजातील सर्व स्तरातील भाविकांच्या सोयीनुसार आणि संस्थानाच्या नियमानुसार भक्तनिवासामध्ये राहण्याची व्यवस्थित अशी सोय आहे. एकाच कुटुंबातील भाविक किंवा तीनपेक्षा जास्त लोकांना इथे रूम देण्यात येते. जोडप्याला भक्तनिवासात राहण्यासाठी संस्थानाची परवानगी घ्यावी लागते. आता मी तुम्हाला इथल्या Anand sagar परिसरात नेणार आहे. Anand sagar हे खरं तर एक आध्यात्मिक केंद्र आहे. मधले काही दोन तीन वर्ष हे Anand sagar परिसर बंद ठेवण्यात आले होते. आता हळूहळू हे रिनोव्हेट करून भाविकांसाठी खुले करण्यात येत आहे. चला आत जाऊन पाहूया आता इथे काय काय सुरू आहे. तुमच्यासोबत कोणी वयोवृद्ध किंवा आजारी व्यक्ती असेल तर त्यांच्यासाठी इथे व्हीलचेअरची सुद्धा व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच ठिकठिकाणी पिण्याचे पाणी, शुद्ध आर ओ वॉटरचीही व्यवस्था करण्यात आलेली आहे. पूर्वी Anand sagar फिरण्यासाठी पाच ते सात तास सुद्धा कमी पडत असत, पण सध्या इथे रिनोव्हेशनचं काम सुरू असल्यामुळे संपूर्ण परिसर अजून खुला करण्यात आलेला नाही आहे. त्यामुळे जो काही परिसर आहे तो अगदी तासाभरात आपला फिरून होतो. Anand sagar परिसरात प्रवेश केल्यानंतर आपल्या उजव्या हाताला श्री संत दर्शन मंडपचं दर्शन होतं. चला आत जाऊन पाहूया आतमध्ये आपल्याला कुठल्या कुठल्या संतांचं दर्शन घेता येतंय. इथे सर्व जाती धर्मातील सर्व संतांच्या मूर्ती आहेत.
आणि बरोबर मध्यभागी श्री गजानन महाराजांच्या मूर्तीची स्थापना करण्यात आलेली आहे. खूप सुंदर अशी मूर्ती आहे. श्री संत सभा मंडपात सर्व संतांचं दर्शन घेऊन झाल्यावर बरोबर संत सभा मंडपाच्या समोरच श्री साक्षी गणेश मंदिर आहे. श्री साक्षी गणेश मंदिराच्या बरोबर पाठीमागे खूप छान इथे तलाव बांधण्यात आलेला आहे. खूप सुंदर आणि शांत जागा आहे ही. श्री साक्षी गणेश मंदिराचं दर्शन घेऊन झाल्यावर पुढे काही अंतरावरती शिवमंदिरही आहे. चला आत जाऊन पाहूया कसं आहे हे मंदिर. खूप सुंदर असे हे मंदिर आहे.
शिवमंदिराच्या या परिसरातच खूप छान असे हे मोठे भव्य नंदींचे शिल्पही आहेत. मंदिर परिसराप्रमाणेच इथले आनंद सागर मधले सेवेकरीही या परिसराची स्वच्छता मनापासून राखतात. श्री गजानन महाराज संस्थान हे शेगावला दर्शनासाठी येणाऱ्या यात्रेकरूंची उत्तम काळजी घेणारे संस्थान म्हणून भारतात प्रसिद्ध आहे. याचे कारण आपल्याला इथे आल्यावरच समजते. म्हणूनच प्रत्येकाने एकदा तरी या ठिकाणी भेट दिलीच पाहिजे.
खूप सुंदर छान दर्शन झालंय महाराजांचं. आजच्या व्हिडिओमध्ये मी दिलेली या ठिकाणाची माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपलं हे चॅनेल शेअर करा आणि त्या लोकांना चॅनेल आपलं सबस्क्राईब करायलाही सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी अशीच नवीन नवीन ठिकाणं घेऊन भेटेन. तोपर्यंत.